नमस्कार, HPN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्या भागातील बातम्यांसाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. पंढरपूर तालुक्यातील लक्ष्मी टाकळी रोडवरून दोन इसम गोवा बनावटीची दारू घेऊन जात असताना उत्पादन शुल्क विभागाने सापळा रचून त्यांना पकडलं. पंढरपूर तालुक्यातील लक्ष्मी टाकळी रोडवरून काल रात्री 10च्या दरम्यान मोटरसायकलवरून गोवा बनावटीची रिअल विस्की नावाची दारू घेऊन जात असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाला मिळाली होती. त्यावरून त्यांनी सापळा रचून दोन संशयित आरोपींसह 27 हजारांचा मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. आरोपींना न्यायालयासमोर उभं केलं असता न्यायालयाने त्यांना 2 दिवसाची पोलीस कस्टडी सुनावली आहे. यामध्ये प्रमुख संशयित आरोपी फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत.
दिनांक 26/12/2018 रोजी आम्ही आमच्या खबऱ्यामार्फत माहिती मिळाल्यानुसार पंढरपूर तालुक्यातील लक्ष्मी टाकळी या रोडवर हॉटेल अंगजवळ दोन इसम टू व्हीलरवर गोवा बनावटीचे रेल विस्की बाटल्या घेऊन जात असताना त्यांना सापळा रचून पकडण्यात आले आहे व त्यांच्याकडनं एक मोटरसायकल व 24 बाटल्या या जप्त करण्यात आलेल्या आहेत व त्यांच्या चौकशीतून मुख्य सूत्रधार, मुख्य आरोपी म्हणून सचिन बनसोडे ह्याचं नाव निष्पन्न झालेले आहे. त्याच्या राहत्या घरी कासेगाव इथे रात्री छापा मारला असता तो तिथे मिळून आलेला नाही आहे. दिनांक 27/12 रोजी कोर्टात हजर केले असता त्याला फरार घोषित करून मग दोन आरोपींना पोलीस एक्साईज कस्टडीची मागणी केली असता मेहरबान कोर्टाने त्यांना 29/12/2018पर्यंत एक्साईज कस्टडी दिलेली आहे. पुढील तपास चालू आहे. यातून गोवा बनावट मद्य निर्माणीचे मोठे रॅकेट उघडी होण्याची शक्यता नाकारता येत नाही.